नमस्कार. Raigad Royals विरुद्ध Satara Warriors आजच्या दिवसातला हा दुसरा सामना पावसामुळे शॉर्ट झालेला पण तितकाच रंगलेला सामना. Raigad Royals संघाने पहिल्यांदा बॅटिंग केली आणि त्यांची बॅटिंग सुरू असतानाच पाऊस आला. बरं, आजच्या दिवसभरात पाऊस येत जात राहिला, त्यामुळे मॅचसुद्धा 10 ओव्हरची करण्यात आली. रायगड रॉयल्सचे सलामीचे फलंदाज विकी ओस्तवाल आणि सिद्धेश वीर हे मैदानावर आले. त्यांनी थोडीफार धावसंख्या वाढवण्याचा प्रयत्न केला. पावसामुळे खेळ थांबल्यानंतर सामना प्रत्येकी 10 षटकांचा करण्यात आला. विकी बाद झाला पण सिद्धेश वीर मात्र टिकून राहिला. त्याचा बॅटिंग फॉर्म खूप चांगला आहे आणि तोच त्यांनी इथे मैदानात दाखवला. दिग्विजय पाटील आला, नीरज जोशी आला आणि नंतर कॅप्टन ऋषभ राठोडसुद्धा आला, पण सिद्धेश वीरनी कंट्रोल्स आपल्याकडे ठेवले होते. हां, नाही म्हणाला ऋषभ राठोडनी खालती फटकेबाजी केली थोडी. 10 ओव्हर्समध्ये रायगड रॉयल्सचा संघ 4 आऊट 85 एवढाच स्कोअर करू शकला. सातारा वॉरियर्सकडून समाधान पांगारे आणि राजवर्धन हंगरगेकर या दोघांनी प्रत्येकी एक विकेट घेतली. त्यानंतर जेव्हा सातारा वॉरियर्सनी आपली इनिंग सुरू केली तेव्हा DLSच्या रिवाईज टार्गेटप्रमाणे त्यांना 10 ओव्हरमध्ये 94 रन्स करायचे होते. ओम भोसले आणि पवन शहा यांनी सुरुवात तर केली पण दोघांपैकी कोणीही समाधानकारक खेळ करू शकला नाही. तिसऱ्या नंबरला आलेला हर्षल काटे तो मात्र टिकून राहिला, पण सौरभ नवले, मेहुल पटेल, राजवर्धन हंगरगेकर असे चांगले फलंदाज फारसं काही कमाल करू शकले नाहीत. नाही म्हणायला हर्षलला साथ दिली ती वैभव चौगुलेनी. त्यांनी त्याच्या बाजूने किल्ला लढवायचा प्रयत्न केला. शेवटच्या 2 ओव्हर्समध्ये 25 रन्सची आवश्यकता होती, पण सातारा वॉरियर्सचे फलंदाज एका पाठोपाठ एक बाद होत गेले. हर्षल काटे मैदानावर टिकून राहिला. त्यांनी नाबाद 45 रन्स केल्या, पण तो संघाचा पराभव मात्र रोखू शकला नाही. रायगड रॉयल्सच्या गोलंदाजांनी टिच्चून बॉलिंग केली आणि त्याचंच फळ त्यांना मिळालं. आणखीन एका प्लेअरचा इथे उल्लेख करणं खूप आवश्यक आहे, तो म्हणजे शुभम कदम. त्यांनी गोलंदाजी पण चांगली केली आणि विशेष म्हणजे त्यांनी घेतलेले 2 कॅचेस फार सुंदर होते. लागोपाठ 2 बॉल्सवर त्यांनी 2 अप्रतिम कॅचेस घेतले. रायगड रॉयल्सच्या गोलंदाजांनी आणि फिल्डर्सनी त्यांना हा सामना जिंकून दिला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता पॉईंट्स टेबलवर रायगड रॉयल्सची पोझिशन खूप चांगली झाली आहे. त्याउलट सातारा वॉरियर्सला मात्र आता परत एकदा रिग्रुप करून शेवटचा घाव घालावा लागणार आहे, कारण त्यांच्याकडे आता वेळ पण कमी आहे. अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीगचे सगळे अपडेट्स मी आपल्यासाठी घेऊन येतोय लाईव्हकास्ट चॅनलवर, त्यामुळे चॅनल बघत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, मित्रांना सांगायला विसरू नका. तनय, शुभम, कॉंग्रॅच्युलेशन्स. एक खूप नेल बायटिंग छान मॅच जिंकलात तुम्ही दोघंजण आणि purple cap, player of the match आणि तू दाखवलेले जेस्चर, या सगळ्या बॅकग्राऊंडवर आजच्या मॅचबद्दल आणि नंतर झालेल्या प्रेझेंटेशन सेरेमनीबद्दल काय बोल?
आणि आमचं डिसायडेड होतं ॲज अ टीम की कधी पण ग्राउंडवर उतरलो आम्ही एकमेकाला बॅकच करायचं आहे आणि जिंकायचंच आहे. मेन तर ते यायचं की we are together when we win, we are together when we lose, as I said. तो just he is young player, first match, and if he gets such a big opportunity, man of the match in the first match, 17 years, at a big stage in front of everybody. So I thought he should just soak in the applause.
Great gesture Tanay. आणि शुभम, पहिली मॅच प्रेशर होतं आणि ते 2 कॅचेस जे घेतलेस तू अप्रतिम होते. काय काय सांगशील?
सर की पहिली मॅच होती, थोडं प्रेशर होतं, पण जसे म्हणजे हातामध्ये बॉल यायला लागला तसं कॉन्फिडन्स वाटला की मी करू शकतो इकडून. आणि सगळे सिनियर जे मला बॅक करत होते, सगळे कॉन्फिडन्स देत होते मला की तू हे करू शकतो, त्यामुळे बाकी.
तुझ्या याच्याबद्दल सांग, तू कुठून सुरुवात केली क्रिकेटची, कसा प्रवास झाला आणि आजच्या मॅचबद्दल?
मी प्रॉपर दौंडच्या अलीकडे वरवंड माझं गाव आहे. मी तिकडून येतो म्हणजे प्रॅक्टिसला केडन्सला. तर मी 12 वर्षाचा असताना खेळायला चालू केलं आणि केडन्सला म्हणजे अपडाऊन करायचो मी गावाकडने. 60 किलोमीटर येऊन 60 किलोमीटर जाऊन, म्हणजे 120 किलोमीटर अपडाऊन करायचो. त्यानंतर प्रॅक्टिस करून तिकडे म्हणजे केडन्सला मी प्रॅक्टिस करायचो, मग तिकडून जाते इन्व्हिटेशन वगैरे खेळलो.
तनय, पहिल्यांदा बॅटिंग करताना आज काही स्ट्रॅटेजीज बदलायला लागल्या, कारण पाऊस सारखा येत होता, त्यामुळे काय टार्गेट ठेवायचं समोर याचं काही तसं डोक्यात काही नसेल किंवा सांगता येत नाही काही असं?
आमचं फर्स्ट हे होतं का जेवढे ओव्हर असेल त्या हिशोबाने आम्ही सेट करू. पहिले आम्हाला सांगितलं की 13 ओव्हर आहे, मग सांगितलं 10 ओव्हर आहे. तेवढंच होतं की जेवढे बॉल्स आहेत ते बॉल्सला जास्तीत जास्त कॅपिटलाइज करू. आणि एक लास्ट मॅचला आम्हाला पॉईंट सांगितलं सरांनी की रनिंग बिटवीन the wickets. तर आज ते इंटेंट होतं रनिंग बिटवीन विकेट्सला, त्यामुळे एक दोन एक दोन रन. आता तुम्ही बघा 2 रनाने जिंकलो मॅच. ते 1-2 रन जे चांगले झाले आणि चांगले अडवले तेच आम्हाला मॅच जिंकवले.
नक्कीच. आणि ऑरेंज कॅप पण तुमच्या टीमकडे आहे, पर्पल काय कॅप पण आलेली आहे, काय सांगणार त्याबद्दल?
बा आता 2 झाले, आता फक्त ट्रॉफी बस, तेवढंच आता तेच राहिलं. आता आम्ही ट्राय करू का हे आमच्याकडेच राहू देऊ, पण एक ट्रॉफी जास्त महत्त्वपूर्ण आहे कॅपपेक्षा.